रासायनिक खतांच्या विक्रीतील काळाबाजार रोखण्यासाठी शासनानं ई-पॉस प्रणाली सुरू केली आहे. पण ही प्रणाली डावलून रासायनिक खतांची जादा दरानं विक्री होत असल्याच्या तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर कृषी विभागानं अचानक काही कृषी सेवा केंद्रांची तपासणी केली. त्यातून त्रुटी आढळलेल्या 12 कृषी सेवा केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले. रासायनिक खतासाठी केंद्र सरकारकडून अनुदान मिळतं. ही खतं शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात दिली जातात. तरीही रासायनिक खतांच्या विक्रीत काळाबाजार होतो. त्यामुळं ई-पॉस प्रणालीवर खत विक्री करणं बंधनकारक आहे. पण काही कृषी सेवा केंद्र ऑफलाईन पद्धतीनं खत विक्री करत असल्याच्या तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर कृषी विभागानं काही कृषी सेवा केंद्रांची अचानक तपासणी केली. यावेळी युरिया, पोटॅश, DAP 10-26-26 अशा खतांची विक्री ऑफलाईन पद्धतीनं आणि जादा दर घेऊन होत असल्याचं उघड झालं. त्यामुळं जिल्ह्यातील 12 कृषी सेवा केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. त्यामध्ये शिरोळ तालुक्यातील 4, Kolhapur शहरातील शाहूपुरी परिसरातील 2, हातकणंगले तालुक्यातील 2, आजरा, गगनबावडा, करवीर आणि panhala या तालुक्यातील प्रत्येकी एका सेवा केंद्राचा समावेश आहे.